आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. विधानसभा निवडणुकीमध्ये कट्टर हिंदुत्ववादी छबी दाखवणाऱ्या कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांचं नवं रूप सध्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं पाहायला मिळतंय. विधानसभा निवडणुकीत किंवा त्याआधी जहाल आणि कट्टर भाषण करणारे संतोष बांगर यांनी नेहमीच हिंदुत्ववाद उघडपणे दाखवला होता. हिंगोली नगराध्यक्ष निवडणुकीसाठी त्यांनी त्यांच्या भावजाईला तिकीट दिल्यानंतर अचानकपणे त्यांचं रूप बदललं की काय असा संभ्रम निर्माण झालाय. आधीच्या त्यांच्या भाषणात कट्टर हिंदुत्ववाद दिसायचा, तर आता त्यांनी मुस्लिम बहुल भागामध्ये रॅली घेऊन मुस्लिम मतांवर डोळा ठेवून मुस्लिमांना सोबत घेण्यासाठी प्रयत्नशील दिसत आहेत. संतोष बांगर यांच्या भाऊजाई रेखा श्रीराम बांगर यांनी आज त्यांच्या नगराध्यक्षपदासाठीचा उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळेस मोठं शक्ती प्रदर्शन करत संतोष बांगर यांनी शक्ती दाखवली. रॅलीमध्ये उपस्थित नागरिकांमध्ये मुस्लिम महिला तथा पुरुषांची उपस्थिती ही लक्षणीय दिसली. कदाचित संतोष बांगर यांनी कट्टर हिंदुत्ववाद सोडून सेक्युलरवाद स्वीकारल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली की काय असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. संतोष बांगर यांच्या बदललेल्या छबीमुळे एकीकडे मुस्लिम समाज जवळ आल्याचं दिसत आहे, मात्र अचानकपणे संतोष बांगर यांनी कट्टर हिंदुत्व सोडून सेक्युलर वाद स्वीकारल्यामुळे हिंदू मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना आता कोणता झेंडा घेऊ हाती असा प्रश्न निर्माण झालाय. अचानकपणे बदललेल्या भूमिकेमुळे मुस्लिम मतदार जरी साधण्याचा प्रयत्न संतोष बांगर यांनी केला असला तरी त्याचा परिणाम दुष्परिणाम हिंदू मतांवर होऊ शकतो आणि हिंदू मतदार त्यांच्यापासून दुरावण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.